केंद्र सरकारच्या नव्या कृषी कायद्यांचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत आहे. हिंगोलीतल्या एका छोट्या गावातल्या शेतकऱ्यांनी आपली उत्पादनं आता थेट साता समुद्रापार पोहोचवली आहेत.
हिंगोली जिल्ह्यातील सातेफळ हे एक छोटं गाव Surya Farmers या कृषी उत्पादनांची खरेदी विक्री करणाऱ्या कंपनीमुळे प्रसिद्ध झालं आहे. केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांना बळकटी देणाऱ्या नवीन कृषी कायद्याचा आधार घेत छोट्या गावातील सर्वसाधारण शेतकरी आपलं उत्पादन देशासह विदेशातही निर्यात करत आहेत. या माध्यमातून या गावातील शेतकऱ्यांनी 1 कोटी 92 लाखांची हळद बांगलादेशला तर लाखो रुपयांची कृषी उत्पादनं ITC आणि इतर मसाले बनवणाऱ्या कंपन्यांना शेतकऱ्यांनी विकली आहेत. यामुळे शेतकऱ्यांना तर आर्थिक फायदा झालाच, पण त्याचबरोबर परंपरागत कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या मक्तेदारीतून त्यांची सुटका झाली.
थेट शेतकऱ्यांना माल आणल्यामुळे APMCमध्ये खरेदी केलेला माल जसा तिथल्या प्रक्रिया उद्योजकाला त्याचं ते APMC tax वगैरे इतर गोष्टी देऊन त्याच्या प्रक्रियाचे युनिटवर न्यावं लागतो, त्या पद्धतीनं आम्हाला ते करावं लागणार नाही. कारण आमच्याच युनिटवर तो सरळ शेतकऱ्याचा माल आलेला असल्यामुळं APMCत जाण्याच्या ऐवजी शेतकऱ्याचाही फायदा आहे, तो सरळ येतोय आणि आमचाही फायदा आहे की आम्हाला दुसरीकडून उचलावं लागत नाही. याचा पर्यायानं जो काही अनावश्यक जो खर्च होणार आहे हा खर्च टळला जाणार आणि तो थेट शेतकऱ्याला याचे दोन पैसे मिळणार आहेत.
वसमत तालुक्यातील सातेफळ या गावात 2015ला सुरू झालेल्या Surya Farmers प्रोड्यूसर कंपनीचे 538 पेक्षा जास्त सभासद आहेत. या भागातील हळद देश आणि विदेशातही प्रसिद्ध आहे. केंद्र सरकारच्या नवीन कृषी कायद्यांचा मोठा फायदा या कंपनीनं शेतकऱ्यांना मिळवून दिलाय.
तूर, सोयाबीन, मूग, उडीद, हळद हे चांगल्या पद्धतीने घेतात. कट्टी नाही, कमिशन नाही, काही नाही, पद्धतशीर आहे. आमच्या हितच आहे त्याच्यामध्ये.
कंपनीच्या माध्यमातून जर विकलं तर आम्हाला थोडं आडत वगैरे कमिशन हे बऱ्याच भानगडीमधून मुक्त झालो होतो आम्ही. त्या कट्टी हे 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 जर आम्ही कंपनी माल घातला तर आम्हाला जास्त दिवस माल एक तर आडतीमध्ये ठेवायचं काम पडत होती, तर इथं ठेवायचं काम पडत नाही आणि आल्याबरोबर आमचा काटा होते, पेमेंट 1-2 दिवसात भेटते.
तर हमाली फक्त जाऊ शकते आणि आडत नसल्यामुळं हे परवड खाते. कारण हे 4000 जे लाखाला जे जात होते ते 4000 बचायले, ते आमचा फायदा होत आहे. त्यामुळे सरकारने केलेला कायदा हे शेतकऱ्याच्या हितासाठी चांगला आहे.
नव्या कृषी कायद्यांमुळे सामान्य शेतकऱ्यालाही आपलं उत्पादन जगाच्या कानाकोपऱ्यात विकता येणार आहे. हिंगोलीसारख्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या कायद्यामुळे ही किमया साधली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अरुणा होकर्णे, हिंगोली.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Got it.